होय, कसली श्रद्धा म्हटलं रे? आणि कुठून आणायची?
इकत पिकत आणायची असली तर सांगा, लगेच फादरला फोन करतो बघ.
तिला काय त्या फादरवरच गेलोय बघ.
ए, माझ्या फादरला काय म्हणास ना?
अय, कशी वेळ दिल्या काय तुझ्या फादरला?
ए, राजा बाई का शांत बसला?
अरे देव हाय ही झाली श्रद्धा, आणि देवाला मानलं नाही किंवा देवाला नमस्कार केला नाही की ती कोपतो, ही झाली अंधश्रद्धा. अरे आपल्याला ह्याच अंधश्रद्धेचा वापर करायचा आहे.
कसा?
कसा?
आई आई मोबाईल.
कशाला रे मोबाईल? सर बाजूला, कचरा अंगावर यायला दिसला नाही झाडते मी.
अरे उठ टाकी, उठ उठ.
पोरांनो, एकदा अब्रट ऍसिड मधला होता.
<laughs> आधी म्हणाय शिक, आलं आईन्स्टाईन असतंय ती.
काय झालं? काय म्हणला काय म्हणला?
तेच काय तरी आपलं जाऊ दे लागेल.
अरे त्यांना आधी म्हणायला शिकू दे, मग सांगते तुला. ए बाहेर ये, बाहेर ये.
कार काय झालं?
ये इकडं.
आता माझी सटकली बर का. थांबरा आता बघा तुम्ही. अरे.
चला.
एक नंबर आहे त्या आयला. एवढं मोठं शहर आहे. हा, कचरा इथंच का टाकतात? मला बी तीच प्रश्न पडलाय, पण ह्याचाच आपल्याला उपयोग करून घ्यायचा.
म्हणजे ए, त्याला काय म्हणलेलं का रे?
वाघाची पणजी. ए,
अरे तू
लय हानी.
तू काय बोलला मला?
रट्ट्यात पाडील खाली एका.
काय बोललो काय?
ए कार काय झालं?
आता काय बाबा नवीन
आता ह्याचं परमनंट काय तर करावं लागतंय,
काय करायचं आता?
काय तर करावं लागतं.
घट घालायचा ठरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार.
बोला की फादर.
कसा आहे माझा गंड्रू?
एकदम झकास बघा.
रूम बिम कशी आपण बघितलेली ना, आज फळ आहे का नाही?
होय होय आहे की.
आपलं कामच एक नंबर असतंय.
होय की.
कोण काय म्हटलं रे?
काय नाही काय नाही, कोण काय नाही म्हणलं, काय नाही. ठेवू का, ठेवू का फादर?
वय वय, काय लागलं तर सांग बरं का. ठेवतो, बाय बाय गंड्रू.
बर बर बर, चालतं, बाय, ठेवतो. ए बाळ्या, तुला झालं आता? अरे तुला का नाही हे.
Mission Andhali Shraddha.
अर लय झकास की. अरे पण प्लॅन काय?
आता नंतर सांगतो, आत गेल्यावर पाऊस येईल, आता वातावरण झालं. चला चला चला.
चला, बाळ्या चप्पल घाल.
ए बाळ्या, अरे झालं का नाही?
झालं झालं, थांब. डिंग डिंग.
अलग निरंजन मावशी, देवबाप्पा आल्यात, वाडा.
आम्ही बाई दिसतो काय तुम्हाला?
तसं नाही म्हणलं मी बालका, बाई माणूस आहे का नाही घरी?
नाही, आम्ही पोरं पोरच राहतो इथं. बाळ्या, बकरा गावला काय?
वा, आजचं झालं मग.
छे, माझ्या समोर असली नावा काढू नका.
महाराज, तुम्ही लय महान दिसता हो.
ह्याच्यात काय महान आहे?
हा, काय म्हणला?
नाही नाही नाही,
काय खाल्ल्यावर नको, महान महान, हा महान आहे.
काय काय येतं महाराज तुम्हाला? किती पोचून दाखवा बरं.
बालकांनो, तुम्हाला माझा क्रोध माहित नाही, तुम्ही माझ्या श्रापात येऊ नका. अयो,
महाराज या की, बस इथं बस.
या, बस बस बस.
कुठलं काय आपलं भांड?
महाराज.
बाळ्या, झालं आपलं काम.
के
अरे ही बी खोट आहे का? मिशा दाढी सगळं खोट, सगळे डोंगी झाले ला, कोण आहे का नाही खरं? खरं कोण आणि खोटं कोण काहीच कर. जाऊ दे, आपलं काम झालंय.
विषय संपला.
हा.
ओय बाय.
अयो बया, कोण आहे तो तुम्ही?
आकास्त्रे मकास्त्रे चार अस्त्रे बाबा.
बया बया, असला कसला बाबा आहेस?
हाय, असलाच बाबा हाय मी. या! शक्ती हाय इथं, इथं इथं बी नाही. शक्ती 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 हाय. मका दिसास्त्रा, मका दिसास्त्रा, शक्ती देव बाप्पा, शक्ती शक्ती शक्ती. कोपास्त्रे तुमच्यावर शक्ती, कोपास्त्रे शक्ती. कुणी केलंय? कुणी केलंय? या लागलंय, या लागलंय. शक्ती शक्ती कोपणार तुमच्या सगळ्यावर कोपणार. आलं बघ, आलं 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 शक्ती.
बया, काय तर नवीनच आहे बाई पिढा. कोपायले विपायले म्हणाले, चल बाई तिकडे चालले.
ए बिटुकलिया, होय,
गप्पा शामने. घरात चल. बाया, कुठं?
आलंय आलंय, लवकरच लवकरच. ए, माझा फादर मला सोडत नाही, तुला सोडायचा आहे होय.
अरे माझ्या फादरचा तर विषय नाही, एका झपाट्यातच पालता करते.
हा.
हा.
बरं आहे, चला आता रात्र झाली, लागा कामाला.
होईल का?
पिशवी कुठे आहे?
अरे हाय हाय, माझ्या लक्षातच गेलं, आणतो आणतो.
जा जा.
आण.
घेऊन.
ए, आलंय सोन्या.
आता जरा बरं वाटायलंय बघा का नाही?
का?
आणि दररोज गोठा जनावराचा गोठा साफ करायची सवय मला.
अरे एक दिवशी मार्काव घालचे ना आम्हाला हातवारे करून, फक्त तोंडानच बोलत जा, कळते आम्हाला.
होय सोन्या आले कोणतं लप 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 लप.
कोण आले?
टिंगल केली.
थांब, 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 थांब.
ए ए
हा बाद झालं ऍक्टिंग. येते येते, चला चला चला, झालं.
चला
कोण नव्हतं आलं. चल चल चल.
चले.
आला काम आपण सुद्धा.
हा. एवढ्या रात्री दिसशील का तू देवाला?
ए गप आहे. काय म्हणत होता? कोपायचा कापायचा काय म्हणतो ना, मगाशी सांगितलं हातवारे करू नको.
मार का बोलतो.
कशाला कोपल देव? हा, आणि देव काय तुम्हाला म्हणतोय वय की तुम्ही हे केल्यावरच मी प्रसन्न होईल? हा, तिकडं आईच्या नावानं चार शिव्या द्यायच्या आणि तिकडं देवाला जाऊन माझं चांगलं होऊ दे, चुकलं माकलं तर माफ कर असलं म्हणायचं. तिकडं बलात्कार करायचा आणि इकडं सोन्याचे मुखवटे चढवायचे, भ्रष्टाचार करायचा आणि सोनं नाणं देवाला द्यायचं. अरे देव म्हणत नाही रे तुम्ही असलं काय करा. देव म्हणतोय तुम्ही चांगली कृती करा, त्यातच मी आहे.
वा लय भारी बोलला बर का, जरा जरा डोक्यावरच गेलं.
असू दे असू दे, ते तुझ्यासाठी नव्हतं बी, कळणाऱ्याला चट कळतंय.
होय.
हा बरं, आता बोलणं बाद झालं.
सुगास्त्रा
ए बया, अगं बया, ए श्रेया.
निमुडा शक्त्री आकास्त्र ओय सुकोय मकास्त्र छू ओय छू छू छू.
बाबा,
हम त्यातवाली बाय हेकडी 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 इकडे
अरे येते येते येते, थांबा. अहो थांबा थांबा. हा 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 हा.
काय केलत इथं तो?
मी कुठं काय नाही नाही नाही.
काय केलत? काय नाही. पड पाया पाया पड. कुकुवाय कुकुवाय कुकू देवा सुखास्त्रू सुखास्त्रू. ऐ ही बिटकुला कोणाचा आहे?
ही ही बाबा आमचं आमचं.
हा कलर तर मॅच होत नाही.
कशाला एवढं बघतो बाबा?
अय थांब इकडे. ए बारक्या तुझा आरतीचं ताट घेऊन ए तू इकडे इकडे जरी बिना दारूचा फुलभाज्या बस पळतो का नाही?
बाबा
हा
होय बाबा, ती शक्ती कुठली आणि आरती कुठली म्हणायची?
लेडीज पीछे आओ, जेंट्स आगे आओ, बैठो बैठो.
होय बाबा, पण शक्ती कुठली सांगितलीच नाही तुम्ही.
ही वय शक्ती वय आंधळी श्रद्धा.
बाबा बरं दिसत का नाही? अहो काय तर दिसलं पाहिजे की.
तो पाप केलंय का?
नाही नाही नाही.
मग नाही दिसत.
बरं आरती करायची ना बाबा?
सगळे माझ्या माग म्हणा.
हा हा.
अय कोण घेणं तुम्हाला एकदा सांगायचं काय? चला. जय देव जय देव जय आंधळी श्रद्धा. डोळे बंद करून विश्वास ठेविता. जय देव जय देव. शिकून सवरून काय तुमचा फायदा? कचरा माणुसकीचा आणि आंधळी श्रद्धा.
<laughs> हा आमचा जगातील सर्वात हुशार प्राणी मानव, ज्याला माणसापेक्षा ती लिंबू मिरची आणि आम्ही रचलेला नारळ महत्वाचा वाटला. असो, तुमच्या अंधश्रद्धेचा आम्ही चांगला वापर करून आमचं मिशन पूर्ण केलं, पण सगळे चांगला वापर करतील कशावरून बघा आता तुम्हीच. आणि हो, देव आहे, देव चराचरात आहे, पण श्रद्धा ठेवा, आंधळी श्रद्धा नको.